रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी शुक्रवारी माजी आमदार नरसय्या आडम यांची भेट घेतली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचाराची धुरा त्यांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांनी हातात घेतली आहे. आनंदराज आंबेडकर सोलापुरात तळ ठोकून असून त्यांनी वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिलाय. दरम्यान शुक्रवारी आनंदराज आंबेडकर यांनी माजी आमदार आडम मास्तर यांची दत्तनगर येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात भेट घेतली. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी नियोजित प्रचार कार्यक्रमांची माहिती दिली. दरम्यान गोदूताई परुळेकर विडी घरकुल इथं दिनांक अकरा एप्रिल रोजी आयोजित जाहीर सभेला प्रकाश आंबेडकर संबोधित करणार आहेत. मास्तरांनी आंबेडकरांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या काही सभांना आनंदराज आंबेडकरही उपस्थित राहणार आहेत. प्रकाश आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी माकप सर्व ताकद लावणार आहे, अशी ग्वाही आडम मास्तरांनी दिली. यावेळी एम एच शेख, सिद्धप्पा कलशेट्टी यांची उपस्थिती होती.
कठीण आला काळ, मातीसी तुटे नाळ, युगाचा अंधा खेळ, डोळेच केले घाळ. सावात दिसे चोर, घुबडात दिसे मोर, लहानात दिसे थोर, थोरात दिसे पोर. अरे भले भले भुलले
भलतेच गाती गान रे.
हाय दुस्मान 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 सर्वनाशी तरी गुण गान रे.
जान जान दुश्मनाला जान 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 दुश्मनाला जान रे.
भले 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 चले चल भले.
हे.